नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली महावितरण कार्यालयावर दलित महासंघाचे घंटानाद आंदोलन. कोडोली येथे महावितरण करून घरोघरी प्रीपेड मीटर बसवून ग्राहकांची लूट चालवली आहे. कोडोली महावितरणच्या कारभाराबद्दल दलित महासंघाच्या वायदंडे गटाच्या वतीने तीव्र निषेध करून महावितरण कार्यालयावर घंटानाद आंदोलन छेडले.
हल्ला बोल, हल्ला बोल! अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
दरम्यान महावितरणकडून ठोस निर्णय न झाल्याने संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा कार्यालयाच्या पायरीवर ठिय्या आंदोलन केले. सुमारे 5 तास हे आंदोलन सुरू राहिले. दलित महासंघाचे राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर वायदंडे, राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात पन्हाळा, हातकणंगलेसह अन्य तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सध्या कोडोली व परिसरात प्रीपेड मीटर्स बसवण्याचे काम महावितरणकडून सुरू आहे. ते तातडीने थांबवावे. कोडोली महावितरणला निवेदन देऊन कार्यालयाने दखल घेतली नाही. आंदोलनस्थळी कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवला होता. यावेळी दलित महासंघाच्या विविध मागण्यांचे निवेदन कोडोली महावितरणच्या अभियंता सारिका शेळके यांना देण्यात आले. परंतु महावितरणकडून ठोस निर्णय न झाल्यामुळे संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा पायरीवर ठिय्या आंदोलन छेडले. प्रीपेड मीटर बसवण्याची सक्ती तत्काळ न थांबवलेच प्रत्येक महावितरणच्या कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा सुधाकर वायदंडे यांनी दिला आहे. तर महावितरणने प्रीपेड मीटर बसवण्याचे उद्योग थांबवावेत, अन्यथा पुढील आंदोलन आक्रमक असेल, असा इशारा राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे यांनी दिला. यावेळी दलित महासंघाचे अशोकराव गायकवाड, सदाभाऊ चांदणे, संदीप गायकवाड, कार्याध्यक्ष सागर लोंढे, जिल्हाध्यक्ष पेत्रस गायकवाड, संभाजी मस्के, गोरख सावंत, संदीप कांबळे, अमोल लोखंडे, गुलाब सय्यद, प्रभाकर तांबिरे, प्रशांत चोपडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.